नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची आहे. बिग ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अखेर कर्मचाऱ्यांना मिळणार दहा वर्षांची बंपर थकबाकी, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ही ब्रेकिंग न्यूज आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी. अखेर कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी थकबाकी रक्कम. काय आहे बातमी? कोणत्या प्रकारची थकबाकी मिळणार आहे? किती थकबाकी मिळणार आहे? थकबाकी मिळण्याचे प्रयोजन काय आहे? या संदर्भातील महत्त्वपूर्ण आत्ताच्या घडीचे सर्वात मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे उत्तरे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आणि करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लवकरच मिळणार आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आला आहे. वेतन त्रुटी व वेतनातील असमानता जाणून घेऊया. सातव्या वेतन आयोगात बऱ्याच पदांच्या बाबतीत वेतन श्रेणीमध्ये फार मोठ्या प्रकारची तफावत आहेत. काम सारखेच वेतन वेगळे अशी परिस्थिती आहे. तसेच वेतन त्रुटी या संदर्भात आढळून आले आहे. वेतन त्रुटीचे सदर निवारण करण्याकरिता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व आदेशानुसार वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना राज्य सरकारकडून गठीत करण्यात आली होती. सदर गठीत केलेल्या समितीत करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. सरकार त्या प्रस्तावाची छाननी करत आहे. सदर राज्य सरकारच्या मंजुरीनंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सातव्या वेतन आयोगामध्ये सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येईल. काही विभागा काही विभागामध्ये समान काम समान पदे अशी देखील वेतन त्रुटीमध्ये तफावत आहे. सदर वेतन त्रुटीची तफावत दूर करण्यात करण्यासाठी गठीत अभ्यास समितीने त्रुटीचे निवारण करून प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला आहे. अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लवकरच लागू करण्यात येणार आहे. वेतन त्रुटी समितीचा अहवालास कधी मंजुरी मिळेल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचे उत्तर पाहूया. सातव्या वेतन आयोगानुसार वेतनामध्ये असणारी त्रुटीचे निवारण करण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या अभ्यास समितीच्या प्रस्तावावर तीन महिन्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. फरकाची रक्कम मिळणार हे निश्चित आहे. सदर वेतन त्रुटी ही सातव्या वेतन आयोगाची असल्यामुळे सदर वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर आणि केल्यानंतर प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल आणि तेव्हापासूनचा फरक अदा केला जाईल. अशाच प्रकारे सातव्या वेतन आयोगातील थकबाकीची रक्कम ही दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या एकूण दहा वर्षाची थकबाकी आठवा वेतन आयोग लागू होण्याच्या अगोदर कर्मचाऱ्यांना देण्याच्या संदर्भात शासनाकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असून दोन ते तीन महिन्यात म्हणजेच एक जून दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केव्हाही कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा त्रुटीचा फरक समान काम समान वेतन या तत्वावर आधारित दहा वर्षाचा फरक शासनाकडून मंजूर करण्यात येणार असल्याचे वृत्त समोर आले आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि दहा वर्षाचा बंपर थकबाकी रक्कम ही सहावा सात सॉरी आठवा वेतन आयोग लागू होण्याच्या अगोदर मिळणार हे शंभर टक्के खरे असल्यामुळे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.